पण सत्तर वर्ष आमच्या राज्यकर्त्यांना शहरांचा विसर पडला, शहरात लोक राहतात याचाही विसर पडला आणि त्यामुळे शहरांकरता कुठल्याही योजना आपल्या देशामध्ये तयारच झाल्या नाहीत. आपल्याला कल्पना आहे, नांदेड सारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गावातनं लोक आली, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी या शहरामध्ये होत्या. त्यामुळे गावातनं लोक शहरामध्ये यायला लागले, शहराचा विस्तार वाढायला लागला. पण नियोजन मात्र कुठेही नव्हतं. शहरामध्ये लोक येत होती, राहायला जागा नव्हती, झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण झाली, ज्याला जिथे जागा मिळेल तिथे लोक वसू लागले, लोकसंख्या वाढली, पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या, लोकसंख्या वाढली, घनकचऱ्याच्या समस्या तयार झाल्या, लोकसंख्या वाढली, त्या ठिकाणी गटारीच्या समस्या तयार झाल्या, नालीतनं घाण पाणी, सांड पाणी वाहू लागलं. आपलंच गटारीचं पाणी आपल्याच विहिरींमध्ये, आपल्याच तलावांमध्ये, आपल्याच नदी नाल्यांमध्ये जाऊ लागलं. एकीकडे डास, वास असं साम्राज्य पाहायला मिळालं आणि दुसरीकडे पाण्याचे स्रोत देखील प्रदूषित होऊ लागले.